सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Nashik शहरात सौंदर्य आणि मेकओव्हर क्षेत्रात आणखी एक नवे पाऊल पडले. अनुष्का ब्युटी सलून अँड अकॅडमीचा भव्य शुभारंभ सोहळा जेलरोड भागातील अभिनव शाळेसमोर हरी अमृत सोसायटीमध्ये करण्यात आलाय. या भव्य दालनाचा शुभारंभ माजी खासदार हेमंत अप्पा गोडसे यांच्या शुभहस्ते संपन्न झाला असून प्रमुख पाहुणे म्हणून इंजिनियर शिवम पाटील यांची उपस्थिती लाभली. अनुष्का सलून अँड अकॅडमी ही खास महिलांसाठी सुरू करण्यात आलेली संस्था असून येथे आधुनिक सौंदर्य सेवा तसेच ब्युटी क्षेत्रातील प्रशिक्षण देण्यात येणार आहे. केस, त्वचा, मेकअप, नेल आर्ट आणि पारंपरिक आधुनिक सौंदर्य उपचार यासह विविध कोर्सेस येथे उपलब्ध असणार आहे. अकॅडमीचा उद्देश महिलांना स्वावलंबी बनविणे हा असून व्यावसायिक कौशल्य विकसित करून रोजगाराच्या संधी निर्माण करण्यावर भर दिला जाणार आहे. अनुष्का ब्युटी सलून व अकॅडमीमध्ये महिलांना रेश्मा श्रीकांत पाटील यांच्या वतीने मोफत प्रशिक्षण देण्यात येणार आहे. तसेच शासनाच्या योजनेने संदर्भात माहिती सुद्धा याच दालनात दिली जाणार आहे. तर ब्युटी पार्लर व्यवसायात येणारे नवीन ट्रेंड, नवीन सेवा किंवा सौंदर्य उत्पादनांबद्दल माहिती देण्यात येणार आहे. कार्यक्रमास राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील अनेक मान्यवरांनी उपस्थिती लावली आणि रेश्मा पाटील यांना भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. हा कार्यक्रम सौंदर्य व व्यवसाय प्रशिक्षण क्षेत्रात महिलांसाठी एक नवे पर्व ठरेल असा विश्वास उपस्थितांनी व्यक्त केलाय. या कार्यक्रमास पाटील परिवार व नातेवाईक यांचा सह मान्यवर व नाशिककर मोठ्या संख्येने उपस्थित होते. उद्घाटन सोहळ्यानंतर पाहुण्यांनी स्टुडिओच्या विविध सेवांची माहिती घेतली आहे व या उपक्रमाचे कौतुक केले. रेश्मा पाटील यांना त्यांचे पती श्रीकांत रमेश पाटील यांची नेहमी साथ लाभली. त्यामुळेच या भव्य दालनाच्या शुभारंभाप्रसंगी विविध मान्यवरांनी हजेरी लावली. संदेश गावंडे, सचिन देसले, सचिन सोनवणे, सचिन रणशिंगे, जेम्स समृद्ध, साक्षी गावंडे, सरिता देसले, राधिका सोनवणे, रुपाली रणशिंगे, राणी समुद्रे, रमेश पाटील, विमल पाटील, स्मिता कर्डक, राजू कर्डक, आयुष पाटील, अनुष्का पाटील, धोंडीराम गांगुर्डे, सुनीता गांगुर्डे, राकेश गांगुर्डे, रोशन गांगुर्डे यांची या सोहळ्याला विशेष उपस्थिती लाभली.
अनुष्का ब्युटी पार्लर आणि अकॅडमी याचा आज या ठिकाणी शुभारंभ होतोय. अनुष्का रेश्मा पाटील यांच्या माध्यमातून आज या शॉपची ओपनिंग होती. मला असं वाटतं का निश्चित या शॉपच्या ओपनिंगच्या माध्यमातून त्यांनी जी माहिती या ठिकाणी दिली का अनेक मुलींना या ठिकाणी ट्रेनिंग्स देऊन त्यांना देखील स्वतःच्या पायावर उभं राहण्याचं काम या अकॅडमीच्या माध्यमातून या ठिकाणी होणार आहे. त्याचबरोबर आपल्या महिला वर्ग, आपल्या युवती वर्ग खऱ्या अर्थानं व्यवसायांकडे जातो, हा आपल्या सर्वांसाठी एक आदर्श आणि अभिमानाचा विषय आहे. निश्चित त्यांचा रेश्मी पाटील यांचा निश्चित एक आदर्श ठेवून अनेक युवतींनी देखील आपल्या स्वतःच्या पायावरती उभी राहण्याची आवश्यकता आहे आणि निश्चितच त्या माध्यमातून कुटुंबाला देखील आधार मिळतो. मी त्यांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो व त्यांच्या या व्यवसायाला चांगले यश लाभो असं आई तुळजाभवानी चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
अनुष्का ब्युटी पार्लर व अकॅडमी, सलून अकॅडमी आजच्या या शुभारंभाप्रसंगी उपस्थित nashikचे माजी खासदार हेमंतआप्पा गोडसे तसेच तोरणेश्वर पुरातन महादेव मंदिर समितीचे सर्व सदस्य, मी आज आमच्या भगिनी रेश्माताई यांचं अभिनंदन करतो का त्यांनी एक त्यांच्या कुठल्याही इतर कुठलंही सपोर्ट न घेता स्वतःच्या पायावर त्यांनी आज एवढं मोठं आज या अकॅडमीचं ओपनिंग केलेलं आहे. आज त्यामुळे अनेक युवतींना देखील यामध्ये रोजगाराची संधी उपलब्ध होणार आहे. ज्या तरुण युवती असतील त्यांना ते प्रशिक्षण देखील देणार आहे. तसेच आपल्या केंद्र सरकारच्या अनेक योजनांचं देखील या ठिकाणी ते उपक्रम या ठिकाणी राबवणार आहेत. तरी ह्या नवीन वास्तूच्या उद्घाटन प्रसंगी मी रेश्माताईंना व संपूर्ण त्यांच्या टीमला खूप खूप शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी रेश्मा पाटील आता इथे अनुष्का ब्युटी सलून्स अँड अकॅडमी सुरू करते. आपल्या इथे स्किन रिलेटेड, हेअर रिलेटेड, पुन्हा आयुर्वेदिक ट्रीटमेंट या सगळ्या चालू करणार आहे मी. आणि पुन्हा आपल्याकडे गव्हर्नमेंट क्लासेस पण, ज्या मुलींची, ज्या लेडीजची परिस्थिती नाही आहे त्यांना मी फ्री ऑफ कॉस्ट क्लासेस पण देणार आहे. माझ्याकडनं गव्हर्नमेंटचं सर्टिफिकेट पण अवेलेबल करून देणार आहे. ज्या महिलांना गरज आहे त्यांच्यासाठी मी हा उपक्रम चालू करणार आहे. धन्यवाद. सर्वांनी याचा लाभ घ्यावा. धन्यवाद.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.